मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत जगातील पहिल्यावाल्या घटना. जगातील पहिली लेझर शस्त्र प्रणालीची चाचणी घेणारा देश अमेरिका. जगातील पहिली युरेनियम बँक कझाकस्तान. जगातील पहिला FM रेडिओवर बंदी घालणारा देश नॉर्वे. जगातील पहिला आपल्या नागरिकांना राष्ट्रीय स्तरावर मूलभूत उत्पन्न देण्याचा निर्णय घेणारा देश फिनलँड. जगातील पहिला बेरोजगार नागरिकांसाठी किमान मासिक वेतनाचा कार्यक्रम सुरू करणारा देश फिनलंड. जगातील पहिला इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारा देश स्वीडन. जगातील पहिला जीवाश्म इंधनातील गुंतवणूक थांबवणारा देश थायलंड. जगातील पहिला इलेक्ट्रिक चाचणी घेणारा देश स्वीडन. जगातील पहिली चालकविरहित टॅक्सी सेवा सुरू करणारा देश सिंगापूर. जगातील पहिला अवकाशातील देश असगार्डिया. जगातील पहिला यंत्रमानवाला देशाचे नागरिकत्व देणारा देश सौदी अरेबिया. जगातील पहिले समलिंगी असणारे पंतप्रधान लिओ वराडकर. जगातील पहिला प्लास्टिक आणि प्लेट्सवर बंदी घालणारा देश फ्रान्स. जगातील पहिला मेंदू प्रत्यारोपण करणारा देश नेदरलँड. जगातील पहिला जंगलतोडीवर बंदी घालणारा देश नॉर्वे. जगातील पहिले तरंगते अणुऊर्जा स्थानक सुरू करणारा देश रशिया. जगातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे विमानतळ कोचीन. जगातील पहिली हायड्रोजनधारित रेल्वे लिंट जर्मनी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.